नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला राम मंदिराच्या बांधकामाबद्दल एक विशेष गोष्ट सांगणार आहे. ते ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. हो, चला तर मग जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. तत्पूर्वी मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. राम मंदिराचे डिझाईन कोणी तयार केले आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूयात. राम मंदिराच्या बांधकामात एक ग्रामही लोखंड वापरले नाही. ऐकून आश्चर्य वाटले ना? हो, पण ही माहिती खरी आहे. चला तर मग याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात. अयोध्येत प्रभू श्रीरामाच्या मंदिराची तयारी जोरात सुरू आहे. 22 जानेवारीला अयोध्येत ऐतिहासिक श्रीराम मंदिराचा अभिषेक होणार आहे. पण एवढ्या मोठ्या श्रीराम मंदिराच्या उभारणीत लोखंडाचा एक तुकडाही वापरण्यात आलेला नाही. अयोध्येतील श्रीराम मंदिर पारंपरिक नगर शैलीत बांधले जात असून या शैलीत लोखंडाचा वापर केलेला नाही. त्यामुळे मंदिराचे आयुष्य दीर्घकाळ टिकते. पूर्वीच्या काळातही बहुतेक इमारती लोखंडाशिवाय बांधल्या जात होत्या आणि त्यामुळेच आजही अनेक दशके जुन्या इमारती किंवा मंदिरे तशाच अवस्थेत उभी आहेत. मंदिराच्या खाली 14 मीटर जाड रोलर कॉम्प्लेक्टेड कॉन्क्रीटने पाया घालण्यात आला आहे. त्याला कृत्रिम खडकाचे स्वरूप देण्यात आले आहे. जर लोखंडाचा वापर केला असता तर वारंवार दुरुस्तीची गरज पडली असती आणि यामुळे मंदिराचे आयुर्मान कमी झाले असते. त्याच्या बांधकामात लोखंड तसेच सिमेंट आणि कॉन्क्रीटचा वापर केलेला नाही. त्यामुळे मंदिर प्रदीर्घ काळ आहे त्या स्वरूपात राहू शकते. 1000 वर्षाच्या वयानुसार राम मंदिराची रचना करण्यात आली आहे. इतकी वर्ष दुरुस्तीची गरज भासणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जरूर लिहा जय श्रीराम. धन्यवाद.